नमस्कार, वैष्णव वास्तुज्योतिष या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण सोळा संस्कारांपैकी नऊ संस्कारांची माहिती जाणून घेतली. आता आपण सोळा संस्कारांपैकी दहावा संस्कार म्हणजेच वर्धापन संस्काराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. वाढदिवस, वर्धापन दिन, अभिष्टचिंतन अशी विविध नावे याला आहेत. आता वाढदिवस म्हणजे काय, तर ज्या दिवशी जन्म झाला त्याला वाढदिवस असं म्हणतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण तो कसा साजरा करावा, त्याची योग्य पद्धत काय आहे, हे शास्त्रशुद्ध माहिती असावं यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत वाढदिवस साजरा करण्याकडे सगळ्यांचाच कल असतो, पण तो शास्त्रीय दृष्ट्या न होता त्याला पाश्चात्य पद्धतीने साजरा करतात. त्यामुळे त्या दिवशीचं महत्त्व लहान मुलांना कळत नाही. त्यांच्या फक्त हेच लक्षात राहतं की वाढदिवस म्हणजे फक्त औक्षण करणे, मित्रमंडळींना बोलावणे, केक कापणे, हॉटेलला जाणे किंवा प्रवास करणे. यामुळे हा एक संस्कार आहे हे विसरून त्याचा मूळ उद्देशच लक्षात घेतला जात नाही. मोबाईलमुळे रात्री बाराला शुभेच्छा दिल्या जातात. कारण काय, तर बारानंतर दुसरा दिवस सुरू होतो आणि सर्वात आधी आपल्या शुभेच्छा जाव्यात हा हेतू. परंतु रात्री बारा वाजता तमोगुणांचा प्रादुर्भाव जास्त असतो, त्यामुळे त्या शुभेच्छा फलद्रूप होत नाहीत. आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे दिवसाची सुरुवात ही सूर्योदयापासून होते, त्यामुळे या काळात दिल्या जाणाऱ्या शुभेच्छा ह्या फलद्रूप होतात. कारण जन्मतिथीच्या दिवशी देवतांच्या चैतन्य लहरी वातावरणात असतात, त्यायोगे हा दिवस म्हणजे चैतन्य लहरी ग्रहण करून देवतांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा आहे. या दिवशीची स्पंदने आपल्या स्पंदनांशी जुळणारी असतात, त्यामुळे या दिवशी वडीलधाऱ्या माणसांचे, आप्तेष्टांचे, कुलदैवतांचे आशीर्वाद फार महत्त्वाचे असतात. वाढदिवस हा नेहमी तिथीने साजरा करावा. बालक जन्माला आल्यानंतर प्रत्येक महिन्याला जन्मतिथीच्या दिवशी वाढदिवसाचा विधी करावा असा शास्त्रार्थ आहे. जर जन्मतिथी ही दोन दिवस असेल तर ज्या दिवशी जन्म नक्षत्र असेल तो दिवस घ्यावा. ज्यांचा जन्म अधिक महिन्यात झाला असेल त्यांनी शुद्ध मासातील तिथीस वर्धापन विधी करावा, अधिक मासात करू नये.
याप्रमाणे दरवर्षी जन्मतिथीच्या दिवशी वर्धापन विधी करावा. वर्धापन दिनाच्या दिवशी दुर्वा होम केला जातो. वासुदेव, नक्षत्र देवता, चंद्र, स्वनक्षत्र, वरुण या देवतांची षोडशोपचारांनी पूजा केली जाते. यथाशक्ती दानधर्म केला जातो. देव, गुरु, ब्राह्मण, मित्र, बंधुजन यांची पूजा या दिवशी केली जाते. अन्नदान या दिवशी केले जाते. या दिवशी अभ्यंग स्नान करून नूतन वस्त्र धारण करावेत. आरोग्य, आयुष्य वृद्धीकरता सप्तचिरंजीवांची पूजा करावी. श्री गणेश, नवग्रह, इष्टदेवता, मार्कंडेय पूजा करावी. तिलगुडयुक्त दूध प्यावे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपा परशुरामश्च सप्तेते चिरंजीविना. अश्वत्थामा, बली, व्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य, भगवान परशुराम हे सात चिरंजीव आहेत. यांची पूजा वाढदिवसाच्या दिवशी केल्याने निरोगी दीर्घायुष्य प्राप्त होते. म्हणून अशा पद्धतीने वाढदिवस होणे ही काळाची गरज आहे. प्रथम गणपती पूजन, वरुण पूजन करावे. ते झाल्यानंतर सप्तचिरंजीवांचे पूजन करावे व औक्षण करावे. औक्षण झाल्यानंतर तीळ, दूध व गूळ एकत्र करावे व आयुष्य मंत्र, शांतिसूक्त यांचा जप करून ज्यांचा वाढदिवस आहे त्यांनी सप्तेतान संस्मरे नित्यं मार्कंडेयमथाष्टमं जीवेद वर्षशतं सोपी सर्व व्याधी विवर्जित हा मंत्र म्हणून ते मिश्रण प्राशन करावे. अशा प्रकारे तिथीने वाढदिवस साजरा केल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते, कुलदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपले आयुष्य निरोगी राहते. धन्यवाद.